नमस्कार आज एक आम्ही अपडेट घेऊन सा असा जो काल जो इन्सिडंट झाला सावड्ड्या मतदारसंघाच्या सावड्ड्या पंचायत एक वॉर्ड नंबर वना भितर कोण तरी हाडून चिकन वेस्ट उडयतालो सुमारे दोन महिने जाले लोक वाट पळयताले की कोण उडयता लोक रावताले पण इतकेच झाले की कोण मनीस खंयच्यान हाडटा कसो हाडटा खंयच्या टायमार हाडटा हें मात कळणाले पण वेगळ्या वेगळ्या जाग्यांनी जे मायनिंग बंद पडलेले असा अशा मायनिंग एरियेक हाडून उडयताले आणि तशेंच जे जाग्यार उडयता घरां लारांसल्या कारणान लोकांक तेजे दुर्गंधी सारखे माल वयताले आणि वास येतालो एकदम घाण वास येतालो आता ह्या हातू भीत तो किती किती हाडून उडयतालो चिकनाचे वेस्ट जे असलेले ते उडयतालो मेल्ले कोंबड्यो आणि दुसरे जी मटन जेन्ना म्हणटा आम्ही त्या मटणचे जे कितें वेस्ट आसा ते हाडून उडयतालो सो हे खंय तरी हो मनीस जो हो व जाय जा प्रत्येक मनान मले मना की हेका धरून पोलिसांच्या हातीन दितले असे म्हणून लोकांचे चिंतप आले पण हो मनीस सुमारे दोन महिने झाले लोकांक नाचयतालो लोक जे टायमार रावता त्या टायमार मनीस मेळनासलेलो आणि जेन्ना लोक ना त्या वेळाचेर हाडून उडून वयतालो सो ख ना तरी काल एक असो इन्सिडंट झाला की नव्या वर्षाचे नवस आणि एक तारीख जी आता व लोकांक आठ या साडे आठ या टायमा भीत सापडलो आणि तो अशा जाग्यावर सापडलो उडोपात वताला लोकांनी तेका पहिलं आणि रावली त्यांनी गाडी पहिली गाडून पहिले जो सगळं चिकनचं जो वेस्ट असा तो एक कित्याक किया सारको गाडयेन पहिल्या सारको कुसलेला वास म्हाका दिसता एक ते तीन ते चार म्हाल आसतलो आणि असो आसलो की तेजी जी, जी रिक्षा आसा रिक्षा म्हणजे रिक्षा बोलेरो कॅम्पर जे असा व्हडली रिक्षा ही रिक्षा फुल आसली आणि तेजो वास जो असा हो सुमारे एक पाचशे ते सश मीटर मेरेन वास येतालो जे लोक येले लोकांनी जे धरले त्यांना ड्रायवर आणि दोघ जण त्याचे जे कामगार असा ते असले थं प लोकांनी सुद्धा कायदो हाती घे तेका धरून दौलो आणि पोलिसेक आपले पोलिसेच्या त्यांच्या सुवातीन केले पोलिसांक तेका वरपास ला लो। पण लोकांनी कसलोच कायदो जो असा व हो हातीन घेणार असताना तसेच लोकांची अनेक मागणी असली की जो जीपेचा ड्रायवर आणि धरल्या ज्या लेबरांक धरल्या तशेंच लोकांचे एक मागणी असली की जिपेचा जो ओनर असा तेका हाडचो तेन्नाच खंय तरी ही झेप जी ही सोडटले अशें लोकांनी मागणी केल्ली पण सावर्डेचो जो पी आय आसा तेणी एक बरे हितून लोकांक लोकां कडेन उलयलो लोकांक एक समजवून तेणें कायद्याची बाजू सांगली कायद्यान आपण कितें आसा ते करता म्हूण सांगले आणि त्याच्या उतराचेर लोकांनी तेका गाडये सकट पोलीस स्टेशनार व्हरपाक दिलो कारण पोलिसांनी एक बरो तितून रोल केल्लो आसा कारण अशे जे सिच्युएशन जाते त्यांना लोक चाळवले असतात पण तरी असताना आमचं सावड्डेचे पोलीस जे आसेच पी आय आंच्यानी एक बरे काम केले लोकांक एक बरे रितीन त्यांनी समजयले आणि कायद्याची बाजू आसा ती आपण करतलो म्हणून सांगले अशेंच साहेबांची अशेंच ऑफिसरांची ह्या कुडचडे पोलीस स्टेशनार गरज असा आणि जितले स्टाफ तितले स्टाफ एकदम बरे असा बरेपैकी लोकांक पावतात लोकांचे इश्यूज जाणून घेतात हे काल तशेंच जेन्ना जेका व्हरोन पोलीस स्टेशनार जेन्ना पोलिसांनी आपल्या ताब्यात तांकां केले जो ड्रायवर जे दोग जाण लेबर असले आपल्या जेन्ना ताब्यात घेतले त्याच्या उपरांत जी गाडी आसली ती गाडी वेस्ट मॅनेजमेंट प्लांट असा का काकोडा ह्या जाग्यार व्हरून दरिली थंय तेंका गाडी थंच दोवर आणि तेंका जे ड्रायवर आणि लेबर ले आले तांकां पुलिसांनी आपल्या ताब्यान दवरले राती आयचो जो सकाळचो आयज झाला ते जे पोलीस येऊन ज्या स्पॉटार ज्या ज्या तर उडिल्ले आणि खंय उडिले त्या जा जाग्यार येवन पंचनामा करून तेंच्यांनी हंगसरल्यानं जो रिपोर्ट असा तो व्हेल्लो असा आता मुखाले जे कारवाई जातली ती पोलीस करतले आणि कायदेशीर करतले असे तेंच्यांनी सांगलेले असा सो आतां सांगपाक म्हणल्यार एक एक बरें दिसता की गाव गाव म्हणजे कसो आसपाक जाय गाव म्हणजे आसपाक जाय जो आंब्या उदका आसपाक जाय कित्याक काल जें आमकां दिसोन येयलें लोक ज्या प्रमाणे एक झाले ज्या जाग्यार कोणाचोच कसलोच भेदभाव नासतना कोणी दुश्मन आसल्यार सुद्धा त्या जाले उभे झाले पॉलिटिकल एकमेकांचे दुश्मन असतले असे ना की पॉलिटिकल सुद्धा असा पूण जे लोक येवन सगले एक जाऊन एक मूठ हें पळोवन खंय तरी जेन्ना फुडे कोणी सुद्धा कितें असे जेन्ना घटना करपाक येतले तेंच्यानी सुद्धा शिटकवणी तेंकां सुद्धा ही शिटकवणी वयतली कित्याक या गांवचे लोक जरी एकमेकाडे दुश्मन आसूं जरी पॉलिटिकली दुश्मन आसूं पण अश्या वेळार हे लोक येता म्हणून ये एक बरी मेसेज वयतली हो सुमारे दोनशे लोक त्या जाग्यार असले आनीकूय लोक येवपा आसले पण लोकांक ज्या ज्या लोकांक माहिती मेळ्ळी ते लोक येवन सुमारे दोनशे लोकांनी थंयच्या हालनासतना जो न्याय मागलो हे एक मोठे पैकी एक मेसेज बरी गेल्ली असा गावच्यान तसेच हा मागता कन्सर्न ऑथॉरिटीन जे जे आता ज्या ज्या जा जाग्यार तो त्यांच्यांनी हाडून डंप केले असा जे चिकनचे वेस्ट मटनाचे वेस्ट जे, जे मेल्ले कोंबडे हाडून उडिल्ले असा तरी थंयच्यान तेंकां भरपाक लावचे कारण जी, जी, जी जनावर जी आमचे भोवतात जे रानटी जनावर भोवतात ती रानटी वेस्ट असा हे खाऊन दुयेस जायना त्या तरी माल ओसपासून हे लावपाक जाय आमकां सांगितले असा पुलिसांनी सुद्धा सांगल्लें असा की ह्यांक भरपाक लातले आणि लोकांची मागणी असा की हे त्यांकच भरपाक लावचे जेणी उडयलां त्यांकच भरपाक लावचे अशी लोकांची सुद्धा मागणी म्हाका दिसता की खंय तरी त्याचे वेगळे कडे जावं वेस्ट मॅनेजमेंट प्लांटां व्हरोन ते कशा पद्दतीन तेजो विल्हेवाट लावतले हे ते पळयतले कारण हे हंगर भरून व्हपचे खूब महत्त्वचे आसा कारण आतांच सांगले जनवरचे चिंतून कन्सर्न ऑथॉरिटीन व्हरपाक लावचे हा नंदेश सांुंदेसई तुम्ही पळयतात आवाज तुमचा आमचा सावर्डे